विशाल पाटील यांना महाविकास आघाडीकडून उमेदवारी न मिळाल्याने सांगली काँग्रेस संतप्त झाली आहे. सांगली जिल्हा काँग्रेस कमिटी इमारतीवरील काँग्रेस हा शब्द संतप्त कार्यकर्त्यांनी पुसून टाकला. तर दुसरीकडे विशाल पाटील यांनी उमेदवारी अर्ज घेतला असून ते अपक्ष म्हणून उमेदवार अर्ज भरणार आहेत. असं असलं तरी काँग्रेसकडूनच उमेदवारी मिळावी यासाठी विशाल पाटील हे अद्याप देखील ठाम आहेत. तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने काँग्रेस कमिटी बरखास्त करण्याचा ठराव आज करण्यात आला. शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेसचा वाद आता आणखी चिघळणार हे निश्चित आहे. सांगलीमध्ये ठाकरे गटाची कोणतीच ताकद नसताना संजय राऊत यांच्या हट्टापोटी ठाकरे गटाने ही जागा सांगलीकरांवर लादली आहे असा आरोप काँग्रेस कार्यकर्ते करत आहेत. दरम्यान काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे गटामध्ये संघर्ष अटळ असल्याचे चित्र आहे. विशाल पाटील यांच्या स्वीय सहाय्यकाने विशाल पाटील यांच्यासाठी उमेदवारी अर्ज घेतला आहे. त्यामुळे आता काँग्रेसकडे वारंवार उमेदवारी मागणारे विशाल पाटील यांनी बंडखोरी केली आहे. विशाल पाटील हे अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल करून ठेवणार आहेत. असे असले तरी देखील काँग्रेसकडून तिकीट मागण्यावर ते अद्याप ठाम आहेत. काँग्रेसने सांगलीत उमेदवारी न दिल्यास विशाल पाटील यांचे सर्व समर्थक राजीनामे देणार आहेत. तसेच आता विशाल पाटील यांचे स्वीय सहाय्यकाने पाच उमेदवारी अर्ज घेतल्याने विशाल पाटील यांची बंडखोरी निश्चित झाली आहे. वसंतदादा आघाडीने आघाडी नावाने विशाल पाटील हे आघाडी देखील स्थापन करणार असून त्यांच्या नावाने देखील स्वतंत्र उमेदवारी अर्ज भरण्यात येणार असल्याचे देखील सांगण्यात येत आहे.
माझं नाव रणजित देसाई. आज मिरज तालुका काँग्रेस कार्यकर्त्यांची या ठिकाणी मीटिंग बोलवलेली होती. या बैठकीत मिरज तालुका काँग्रेस हे बरखास्त करण्यात आलेले आहे. कोणताही सेल या ठिकाणी काँग्रेसचा शिल्लक ठेवलेला नाही, कारण ज्या वसंतदादांनी या काँग्रेसची निर्मिती केली, किंबहुना महाराष्ट्र आणि देशातसुद्धा वसंतदादांचं नाव या काँग्रेस पक्षात होतं आणि आजही काढलं जातं आहे. परंतु त्यांच्या नातवाला उमेदवारी देण्याकरता काही दलालांनी विरोध केला आणि त्यांची उमेदवारी कापण्यात आली. म्हणून आम्ही आज काँग्रेस कार्यकर्त्यांनी, मी स्वतः या ठिकाणी वर चढून जिल्हा काँग्रेस कमिटीचं काँग्रेस हे पुसून टाकलेलं आहे. या जिल्ह्यात विशालदादा, विश्वजित कदम साहेब, विक्रमदादा सावंत, जयश्री वहिनी, पृथ्वीराज बाबा यांचं खंबीर नेतृत्व असतानासुद्धा काँग्रेसची उमेदवारी या विशालदादांना देण्यात आलेली नाही. त्यामुळं यापुढे जिल्ह्यात काँग्रेस शिल्लक राहणार नाही, यासाठी आम्ही हा पवित्रा घेतला असून जिल्हा काँग्रेस कमिटीवरचं काँग्रेस हे मी माझ्या हाताने पुसून टाकलेलं आहे.
इथे काहीतरी मला आपल्याला शोभलं पाहिजे ना ते. आज <clears throat> सांगली लोकसभा मतदारसंघातून आमच्या मिरज तालुक्याचे सुपुत्र विशालदादा पाटील यांना महाविकास आघाडी आणि काँग्रेस यांनी आयडिया करून बरोबर त्या यादीतून नाव काटवलं कटवलं. त्याचा निषेधार्थ म्हणून आज मिरज तालुका काँग्रेस कमिटी बरखास्त केलेली आहे. या बरखास्तीमध्ये एकच उद्देश आहे, अजून महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी आणि महाविकास विगा आघाडीच्या नेत्यांनी अजून शहाणं व्हावं, कारण ज्यांना तुम्ही उमेदवारी दिलेली आहे त्या पक्षाचा इथं साधा ग्रामपंचायत सदस्य नाही, साधा जिल्हा परिषद सदस्य नाही. कडेगाव पलूसच्या मतदारसंघामध्ये यांच्या पक्षाची डिपॉझिट जप्त झालेली आहे. असं खालच्या ग्राउंडला यांचं समाजामध्ये काहीही नाही. आणि वसंतदादांच्या जिल्ह्यामध्ये आपण जर शिवसेना जर या ठिकाणीच उमेदवारी मागते, याच्याबद्दल सांगली जिल्ह्यातल्या जनतेमध्ये संशय आहे, शंका येते किंवा सांगलीचीच जागा का, दुसरी जागा का घेत नाही तुम्ही, इथं तुमचं काय बालेकिल्ला आहे का? मग तुमचा बालेकिल्ला वरळी विधानसभा मतदारसंघ असेल, मग त्या ठिकाणी सांगली जिल्ह्याचा सुपुत्र एखादा येऊन तिथं अर्ज भरला आणि आमचा हक्काची जागा आहे म्हणून सांगू लागला तर तुम्हाला चालेल का उद्धव बाळासाहेब ठाकरे? म्हणून या सगळ्या गोष्टीसाठी निषेध म्हणून मिरज तालुक्यातील काँग्रेस कमिटी बरखास्त केलेली आहे. जवळजवळ सत्तर ते ऐंशी पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी राजीनामा आज दिलेले आहे.
Loknayak news.